विठ्ठल. म्हणजे दादा जे जागे आहेत ते समाजहिताच्या ठिकाणी जागे आहेत. कुठे? समाज हिताच्या ठिकाणी जागे. एक हिंदी पिक्चर मध्ये, "हमें तो अपनों ने लुटा, हमें तो अपनों ने लुटा, गैरों में कहाँ दम था, किस्मत ही डुबी वहा जहा पानी कम था." आपली लोक आपल्या लोकांचा काय करतात? घात करतात. धर्मवीर संभाजीराजे तुम्हाला माहित आहे. अहो, देशासाठी, अहो, आपल्या समाजासाठी त्यांनी काय नाही केलं? छत्रपती शिवाजी महाराज, अहो, जेवढा त्रास दुश्मनापासून त्रास झाला नाही तेवढा त्रास कुणापासून झाला? कुणापासून झाला? आपल्या लोकांपासून झाला. राजमाता जिजाऊंनी शिवाजी महाराजांना राजगडावरती बोलावलं, "राजे, गडावरती या." छत्रपती शिवाजी महाराज राजगडावरती आले. "आऊसाहेब, आऊसाहेब, एवढ्या तातडीने का बोलावलं?" "राजे, जे कोणी फितूर झालेत ना फितूर, त्यांना कडेलोट करा." छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात, "आऊसाहेब, आपल्याकडे वेळ कमी आहे."